माता रमाई यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. आपणा सर्वांना सस्नेह जय भीम. एक छोटीशी रचना सादर करीत आहे. पृथ्वी वितळीत जाते तिचा देह तिच्याच योनीतून. पृथ्वी वितळीत जाते तिचा देह तिच्याच योनीतून, तिच्या नव्या सूर्याच्या जन्मासाठी. पृथ्वी वितळीत जाते तिचा देह तिच्याच योनीतून, तिच्या नव्या सूर्याच्या जन्मासाठी. तिची प्रदक्षिणा वितळणाऱ्या प्रक्रियेचाच एक भाग. तिची प्रदक्षिणा वितळणाऱ्या प्रक्रियेचाच एक भाग. म्हणूनच आजही ती हिरवीगार, म्हणूनच आजही ती हिरवीगार. पृथ्वीचा आभास माझ्याच देहात, पृथ्वीचा आभास माझ्याच देहात. धन्यवाद. जय भीम.